Welcome to mahaspardha. मित्रांनो, लिपिक टंकलेखक आणि कर सहाय्यक या पदाकरता ज्या महिलांना जागा आहेत त्यामध्ये कोणत्या महिलांना स्थान दिलं जातं, जास्त मार्क्स असणाऱ्या महिला ओपन जनरलमध्ये जातात का किंवा जनरलमध्ये जातात का, ह्या सगळ्या गोष्टी जाणून घ्यायची बऱ्याच महिला वर्गाला आतुरता आहे. त्या अनुषंगाने आपण हा व्हिडिओ बनवतोय. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हा व्हिडिओ केवळ महिलांसाठी उपयुक्त नसून सर्व पुरुष वर्गाला सुद्धा उपयुक्त आहे, कारण जास्त मार्क्स असणाऱ्या महिला ओपन जनरलमध्ये येतात का हे जाणून घेणं सुद्धा खूप महत्वाचं आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुमच्या काही कमेंट असतील तर कमेंट बॉक्समध्ये निश्चित विचारा. आपल्या mahaspardha युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून पुढील व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही ते पाहू शकता. संपर्कासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इंस्टाग्राम लिंक आहे, तिथं जाऊन तुम्ही मेसेज किंवा व्हॉट्सअप कॉल मेसेज करू शकता. तर बघा, सध्या आपल्या महाराष्ट्रात जे आरक्षण आहे त्याचा कोटा आता जे एस सी बी सी ला आरक्षण लागू झालं त्यानुसार तो जवळपास बहात्तर टक्क्यापर्यंत पोहोचलेला आहे. हा सामाजिक आरक्षणाचा कोटा आहे आणि इतर जो त्या सामाजिक आरक्षणाअंतर्गत समांतर आरक्षण हा पण जवळपास पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत आहे. तर तो कसा आहे तो थोडक्यात आपण पाहूया. तर जो समांतर आरक्षणाचा कोटा आहे तो बघा, फिमेलसाठी तीस टक्के आहे, त्यामध्ये स्पोर्ट पाच टक्के दिले, दिव्यांग चार टक्के, अनाथ आहेत एक टक्का, त्याचबरोबर एक्स सर्व्हिसमॅन पंधरा टक्के, प्रकल्पग्रस्त ग्रुप सी आणि डी साठीच केवळ हे पात्र असतात हे उमेदवार. भूकंपग्रस्त सुद्धा सी आणि डी, ग्रुप सी आणि डी या पदांकरताच पात्र असतात, त्यांच्यासाठी दोन टक्के रिझर्वेशन आहे आणि पदवीधर अंशकालीन बहात्तर आहे. असं मिळून हे सगळं हे बहात्तर टक्के झालेलं आहे. आता आपल्याला महत्वाच्या गोष्टी इकडे बघायच्या आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ह्या तीस टक्के रिझर्वेशन या गोष्टीबद्दल जाणून घेणार आहे. तर त्याचबरोबर स्पोर्टच्या पाच टक्के जागा आहेत, दिव्यांग चार आहे आणि अनाथ एक आहे आणि यामध्ये सुद्धा फिमेल येणार आहेत. तर तीस टक्के रिझर्वेशन मध्येच फक्त फिमेल येतील असं नाही, तर स्पोर्ट मध्ये सुद्धा म्हणजे महिला असू शकतात ना स्पोर्टच्या पण, तसंच दिव्यांगाचं पण आहे, अनाथाचं पण आहे. तर ह्या गोष्टी जाणून घेणार आहे. तत्पूर्वी बघा, आपली जी टॅक्स असिस्टंटची जी जाहिरात होती त्यामध्ये टोटल एकशे बावीस जागा ह्या महिला प्रवर्गासाठी होत्या. टोटल एकशे बेचाळीस ह्या जागा महिला प्रवर्गासाठी होता आणि आपली जी जाहिरात आहे ती चारशे अडुसष्ट ची जाहिरात आहे. मग चारशे अडुसष्ट ची जर तीस टक्के प्रत्येक प्रवर्गाने ह्या तीस टक्के केलं तर ही जवळपास एकशे एक्केचाळीस असं येतं. पण प्रत्येक प्रवर्गाचं म्हणजे जर ईडब्ल्यू च्या जनरलच्या जागा आणि नंतर ओबीसीच्या जनरलच्या जागा, मग ते पॉईंट मध्ये जर एकतीस पॉईंट नऊ येत असेल तर त्याला बत्तीस केलं जातं. मग अशा पद्धतीने ते एकशे बेचाळीस वगैरे या जागा होत आहेत. मग त्यामध्ये महिला अराखीव, आपण जसं जनरल म्हणतो महिला, तर त्या बासष्ट आहेत, ईडब्ल्यू च्या चौदा आहेत, ओबीसीच्या सव्वीस, एससीच्या पंधरा, एसटीच्या सहा, एन टी एबीसीडीच्या मिळून सोळा आहेत आणि एसबीसीच्या तीन आहेत. त्यांची सगळ्यांची बेरीज केली तर एकशे बेचाळीस येतं आणि एकशे चारशे अडुसष्टचं ती तीस टक्के जर काढलं तुम्ही तर एकशे चाळीस एक्केचाळीस या दरम्यान ती फिगर येते. तर अशा पद्धतीने त्या एकशे बेचाळीस जागा आहेत. आता सगळ्यात महत्वाचं आहे की ह्या टॅक्स असिस्टंटची जी लिस्ट लागेल, आता फायनल सिलेक्शन लिस्ट लागेल, त्यामध्ये तुम्हाला सगळ्यात महत्वाचं दिसून येईल की फिमेल ही बासष्ट फिमेल असतील, म्हणजे त्या एखाद्या फिमेलचं नाव आहे गीता, तर तिचं सिलेक्शन ज्यावेळेस होतं त्यावेळेस तिला इथं फिमेल वन अशी रँक दिली जाईल. मग ती सगळ्यात टॉपवर असेल तर सगळ्यात टॉप म्हणजे दोनशे साठ मार्क्स आहेत, तर तिला पहिल्यांदा फिमेल अराखीव मधून दिलं जाईल. मग ती महिला ओबीसीची असो, एस सीची असो किंवा एस टीची असो किंवा जनरलची असो, काही फरक पडत नाही. ती महिला आहे ना, केवळ महिला आहे, तर तिला ती महिला अराखीव प्रवर्गातून तिला एक नंबर रँक दिली जाईल. मग तिची मार्क जरी तिच्यापेक्षा कमी मार्क्सचे मेल कॅन्डिडेट जरी असले तरी ती फिमेल प्रवर्गातून एक नंबरची रँक येईल तिला. त्यानंतर कसं होईल, आता फिमेल एक दिला आपण, ही समजा ओबीसीची महिला आहे, तिला दोनशे साठ मार्क्स आहेत, तर दोन नंबरची जी फिमेल येईल ती जरी ईडब्ल्यू एस ची असली आणि तिला दोनशे एकोणसाठ मार्क्स असले आणि ही ही पण महिला इतर मुलांच्या वर मार्क्स असले तरी सुद्धा ती महिला कोट्यातून, म्हणजे महिलांसाठी ज्या आता आपण बासष्ट जागा मिळाल्या त्यामध्ये ह्या महिला सगळ्या येतील. मग ती कोणत्याही कास्टची असो, अनरिझर्व्ह कॅटेगरीची असली तरी ती दोनशे अठ्ठावन्न मार्क्स असतील तर ते तीन नंबरला येईल. अशा पद्धतीनं बासष्ट महिलांची जी लिस्ट तयार होईल त्यामध्ये कितीही कोणत्याही प्रवर्गाच्या महिला येऊ द्या, काही फरक पडत नाही. आता ओबीसीच्या या प्रवर्गामध्ये दहा महिला आल्या, ईडब्ल्यू एसच्या समजा वीस आल्या किंवा एससीच्या पाच आल्या, एसबीसीच्या काय दोन आल्या, अशा पद्धतीने ह्या बासष्ट महिला होणार आहेत. ज्यावेळेस आपली ज्यावेळेस निकाल लागतो त्यामध्ये असं लिहिलेलं असतं की ऍडव्हर्टाईज मध्ये ज्या असतील पोस्ट त्यांची संख्या बासष्ट होती, परंतु प्रॉपर कॅटेगरी मधून आलेल्या महिलांची संख्या किती होती, तर तिथे येतं की कधी कधी दहाच येतं, म्हणजे टोटल अनरिझर्व्ह कॅटेगरी असणाऱ्या दहाच होत्या, पण ह्या बासष्ट मध्ये ओबीसीच्या काय आल्या, एस एसबीसीच्या काय आल्या, ईडब्ल्यू एसच्या काय आल्या, एससीच्या काय आल्या, अशा मिळून ह्या बासष्ट होत असतात. त्या टोटल ऍडव्हर्टाईज मधील ज्या संख्या आहे ती बासष्ट होत असते. तर त्यामध्ये इतर मेलच्या बाबतीत सुद्धा तसंच असतं बघा. जनरलच्या ज्या जागा असतात त्या असतात एकशे दोन आणि एकशे दोन मध्ये बायफर्गेशन झालं असतं, कारण प्रत्येक उमेदवार हा गुणवत्तेनुसार जनरलमध्ये निवडला जातो. मग आता ह्या बासष्ट महिला संपल्यानंतर समजून चला की ईडब्ल्यू एसच्या महिलांची मार्क्स चांगले आहेत किंवा ओबीसीचे आहेत. आता ह्या बासष्ट महिलांच्या जागेसाठी कट ऑफ शेवटची महिला होती समजून चला की दोनशे चाळीस मार्क्सवर. आता ईडब्ल्यू एस मधील पहिली महिला असेल ईडब्ल्यू एस फिमेल वन, तिला मार्क्स किती असणार आहेत, दोनशे चाळीस असतील किंवा एकोणचाळीस असतील. म्हणजे ह्या मार्क्सवर सेम मार्क्सवर एखादी महिला खाली राहिली असेल, ते त्रेसष्ट नंबरला असेल तर ती इथं सिलेक्ट होईल, म्हणजे किती दोनशे एकोणचाळीस असेल किंवा चाळीस असेल. ह्या मार्क्सवर ईडब्ल्यू एस फिमेल सिलेक्ट होईल. ईडब्ल्यू एस फिमेल साठी समजू चला की दहा जागा आहेत, तर ह्या ईडब्ल्यू एस फिमेलच्या दहा ओळीनच फिमेल घेतल्या जातील. मग ह्या फिमेलच्या मध्ये इतर पण फिमेल असतील, ओबीसीचे असेल, एससीचे असेल, एसबीसीचे असेल, त्यांना ड्रॉप करून जिथं जिथं ईडब्ल्यू एस फिमेल दिसतील त्यांचा त्यांचा नावं घेतली जातील आणि त्यांना वन टू थ्री फोर असं दहा पर्यंत नाव दिलं जाईल. आता काय होईल की ह्या बासष्ट महिला वरच्या टॉपच्या होत्या, त्यानंतरच्या खाली समजा ईडब्ल्यू एस ची महिला होती, परंतु ही जी महिला आहे ही समजून चला की सुप्रिया काहीतरी नाव आहे हिचं, आणि ह्या महिलेच्या खाली लगेच एखादी ओबीसी ची महिला होती आणि ओबीसी ची महिला आहे जी की प्रणिता आहे समजून चला, प्रणिता प्रणिताला सुद्धा दोनशे एकोणचाळीसच मार्क आहेत. त्या दोनशे एकोणचाळीस मार्क्स असणारी प्रणिता ही ईडब्ल्यू एस फिमेलच्या खाली आहे. तर आता हिची रँक काय येईल तर ओबीसी फिमेल वन येईल. त्यानंतर एखादी महिला एस सी ची असेल किंवा एसबीसी एसबीसी असेल, कुठलीही महिला असू द्या, ह्या बासष्ट नंतरची म्हणजे त्रेसष्ट पासून पुढे त्या त्या महिलांना त्या त्या कॅटेगरीतला S C female one, S B C one किंवा N T C, N T B, D T A असं वेगवेगळ्या कॅटेगरीचं त्यांना नंबर दिले जातील आणि त्या महिला त्या प्रवर्गातून सिलेक्ट होतील. आता सगळ्यात महत्वाचं आहे की आपण आता बघितल्याप्रमाणे महिलांना आता आपण एका ठिकाणी बघितलं होतं की टॅक्स असिस्टंटला टोटल मिळून एकशे बेचाळीस जागा आहेत. त्यामध्ये असं सांगितलं की बासष्ट अराखीव महिला आहेत, त्याचबरोबर ईडब्ल्यू एस चौदा आहेत, ह्या सव्वीस आहेत आणि ह्या सगळ्यांची बेरीज एकशे बेचाळीस होते. आता लिस्टमध्ये फक्त एकशे बेचाळीसच महिला दिसतील का, तर असं होणार नाही. एकशे बेचाळीस पेक्षा जास्त सुद्धा महिला दिसतील. त्या कशा दिसतील तर त्याचं महत्वाचं कारण आहे की आता बघा ह्या बासष्ट महिला तर ऑटोमॅटिकली सिलेक्ट होणारच आहेत. त्याचबरोबर ईडब्ल्यू एसच्या ज्या जागा असतील समजून चला आता किती होत्या, सव्वीस होत्या, त्या जागा सिलेक्ट होतील. इतर कुठल्या कॅटेगरीच्या चौदा होत्या, त्या महिलांना स्थान तिथं निश्चितपणे तीस टक्के रिझर्वेशन नुसार मिळणारच आहे, त्यात कोणताही बदल होणार नाही. आता सगळ्यात महत्वाचं असं आहे की एकशे बेचाळीस पेक्षा त्यामध्ये महिलांची संख्या वाढती दिसणार आहे तुम्हाला. ती कोणत्या प्रवर्गातील असेल तर इथं आपण बघितलं होतं की रिझर्वेशन आहे आणि रिझर्वेशन मध्ये स्पोर्ट पाच टक्के रिझर्वेशन आहे, दिव्यांगांना चार टक्के रिझर्वेशन आहे, अनाथांना एक टक्के रिझर्वेशन आहे. आता पाच टक्के नुसार जे काय जागा असतील, समजून झाला की पाच जागा आहेत, दिव्यांगांना चार जागा आहेत असं गृहीत धरा तुम्ही, आणि अनाथाला एक जागा आहे. आता या पाच रिझर्वेशनच्या जागा आहेत स्पोर्टसाठी, त्या पाच टॉप ज्या दिव्यांग असतील एक पासून समजून झाला की पंधराशे पर्यंत टॅक्स असिस्टंटची जी रँकची लिस्ट आहे त्यामध्ये टॉपचे जे पाच स्पोर्ट असतील ते किंवा दिव्यांग असतील, पाच स्पोर्ट आहेत समजून झाला, तर ते पाच स्पोर्ट सिलेक्ट होतील. मग ह्या स्पोर्टमध्ये सुद्धा प्रकार राहतील, जो की ओपन असेल आणि कास्ट पण असेल. मग जे टॉपचे उमेदवार आहेत ते ओपन मध्ये जातील आणि त्यानंतर जो राहिलेला समजून झाला की लिस्टमध्ये अजून भरपूर आहेत, तर पाच नंतर सहावा जो मिळेल मग त्याची रँक भली एकशे सत्ते अठ्याहत्तर असेल आणि त्याला मार्क्स आहेत काय एकशे एकोणतीस, तर हा जर तो लिस्टमध्ये सहावा असेल, स्पोर्ट मधून सहावा असेल, तर त्या उमेदवाराला मग हा कोणत्या कॅटेगरीचा आहे तर ओबीसीचा आहे. ओबीसीला एक जागा आहे, ह्या उमेदवाराला देऊन टाकली. ती महिला असो पुरुष असो काही घेणं देणं नाही.
त्याचबरोबर एसईबीसीचा एखादा उमेदवार असेल, त्याची रँक कुठेतरी असेल दोनशे दहा नंबरला, त्याला मार्क्स किती आहेत एकशे पंचवीस आहेत. मग किती जागा होत्या, दोन होत्या, मग ईडब्ल्यू एस पोर्ट वन द्या. दुसरा अजून कुठेतरी असेल दोनशे वीस नंबरला, मार्क्स किती एकशे वीस, त्याला ईडब्ल्यू एस पोर्ट टू द्या. अशा पद्धतीनं हे राहील. मग त्यामुळे ही ज्या पाच जागा आहेत त्यामध्ये तुम्हाला दोन मुलं दिसतील आणि तीन मुली दिसतील. मग ही जे आकडे तुम्हाला दिसतात त्यावेळेस तुमच्या लक्षात येतं की मुलींची संख्या एकशे बेचाळीस वरून प्लस अजून तीन झाली. त्याचबरोबर दिव्यांगाच्या चार टक्के जागा आहेत, त्या चार होत्या असं समजलं आपण. मग त्यामध्ये दोन मुलं आणि दोन मुली सापडल्या तर ही दोनची संख्या होती आणि दिव्यांगाची एक महिला असेल तर एक. अशा पद्धतीने हे बेचाळीस मध्ये अजून सहा जागा वाढल्या आणि एकशे अठ्ठेचाळीस संख्या झाली. ओके, अशा पद्धतीने हे महिलांचं रिझर्वेशन दिलं जातं. आणि टॉपच्या ज्या महिला आहेत त्या जनरली ओपन फिमेलसाठी ज्या अराखीव जागा असतात, अराखीव जागा असतात त्यामध्ये ह्या टॉपच्या मुली जातात ज्यांना दोनशे साठ वगैरे मार्क्स आहेत असं गृहीत धरतोय आपण. तर ह्या टॉपच्या ज्या मुली आहेत त्या अराखीवमध्ये जातील आणि त्यांच्यासाठी बासष्ट पर्यंत ही लिस्ट तयार केली जाईल. आणि त्यानंतर खाली राहणाऱ्या ज्या महिला आहेत त्यांना त्या त्या कॅटेगरी मधलं फिमेलचं रिझर्वेशन दिलं जाईल. एक दोन तीन अशा कॅटेगरीनुसार त्यांच्या E W S female one, E W S female two, नंतर O B C female one, S C female one, S B C female one, two, three अशा पद्धतीने हे रिझर्वेशन दिलं जातं. मग बऱ्याच उमेदवारांना असं वाटतं की आता जास्त टॉप मार्क असणाऱ्या महिला ओपन जनरल मध्ये येतात का? कधी कधी येतात. त्याचं कारण असं असतं त्यांचं एजचं लिमिट असेल किंवा एज रिलॅक्सेशन ह्या गोष्टी त्यांनी फॉलो नाही केल्या. त्याचबरोबर महिलांना आरक्षणाची घ्यायचं असेल तर डोमासाईल कंपल्सरी आहे, त्यामुळं ज्यांच्याकडे डोमासाईल वगैरे नसतं त्या महिला ओपन जनरल मध्ये येतात. त्यामुळं त्याचा अगदी थोडा निग्लिजिबल एका दुसरा कधीतरी फरक पडतो, अन्यथा फरक पडत नाही. तर महिला या महिलांसाठी तीस टक्के रिझर्वेशन जागा असलेल्या त्या प्रवर्गातून त्या कोट्यातून दिल्या जातात. आणि जनरलच्या कोट्यामध्ये येण्यासाठी त्यांच्याकडे जर ह्या पात्रता नसतील तर त्या येतात. तर अशा पद्धतीनं हे रिझर्वेशनचं गणित आहे. तुमच्या काही अडचणी असतील तर निश्चितपणे कमेंट बॉक्समध्ये विचारा. या व्यतिरिक्त काही तुम्हाला अधिकची माहिती असेल तरी देखील कमेंट बॉक्समध्ये सांगा. आमच्याकडून काही सांगण्यात चूक झाली असेल तरी सुद्धा निदर्शनास आणून आणून देत चला. आणि mahaspardha युट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, बेल आयकॉन प्रेस करा. कॉन्टॅक्ट करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन मेसेज व्हॉट्सअप करू शकता. Thanks for watching Mahaspardha.